Hello friends, Devashri Fashion and Lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हा सुंदरसा असा डॉल केक. तर या केकची डिझायनिंग मी कशा पद्धतीने केली आहे याची मी आज डिटेलमध्ये माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या केकची डिझायनिंग करताना मी दोन प्रकारचे नोझल्स वापरलेले आहेत. ते नोझल्स कुठले आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझ्या बनवलेल्या केकच्या डिझाईन्स आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग या केकची सुरुवात आपण करूया. तर हा केक जो आहे हा स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये मी बनवलेला आहे. तर सर्वात आधी या केकची जी आहे मी बेकिंग करून इथे क्रम कोटिंग करून घेतलेली आहे. क्रम कोटिंग करताना मी इथे स्ट्रॉबेरी क्रस्टचा वापर केलेला आहे. तर त्यानंतर जे आहे मी इथे हे R11चं नोझल जे असतं ते घेतलेलं आहे आणि ही जी आहे आपली डॉल घेतलेली आहे. ही डॉल जी आहे स्पेशल केक बनवण्यासाठीच भेटते. हिला एकच पाय असतो. तर ही डॉल मी अशा पद्धतीने केकच्या सेंटरला जी आहे लावून घेतलेली आहे आणि R11 nozzle जे आहे ते पायपिंग बॅगमध्ये टाकून त्यामध्ये रेड कलरची क्रीम बनवून मी पायपिंग बॅगमध्ये फिल करून घेतलेली आहे. आणि हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी एक एक पाकळी जी आहे जशी आपण गुलाबाची बनवतो त्याच पद्धतीने मी इथे या पाकळ्या बनवून घेत आहे गाऊनचा लुक येण्यासाठी. तर तुम्हाला हा गाऊनचा लुक येण्यासाठी नेहमी एंड जिथून होतो, जिथं केकचा एंड होतो तिथूनच आपल्याला या गाऊनची सुरुवात करायची आहे. तर अशी एक लेअर जी आहे मी पूर्ण करून घेतलेली आहे. पुन्हा त्या लेअरवर दुसरी लेअर जी आहे मी ओव्हरलॅप करत आतली जी क्रम कोटिंग आहे केकची ती दिसणार नाही अशा पद्धतीने इथे मी डिझायनिंग करून घेत आहे. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक एक जी आहे पाकळी आपल्याला बनवून घ्यायची आहे. ही पाकळी बनवताना लक्षात ठेवायचं आहे की खालचा जो केकचा भाग आहे तो आपल्याला डिझाईन करताना किंवा डिझाईन झाल्यानंतर दिसायला नाही पाहिजे. तर सेम अशीच मी अजून एक लेअर यावर घेणार आहे, म्हणजे आपण टोटल 3 लेयर्स इथे बनवणार आहोत. तर तुम्ही याच पद्धतीने पूर्ण गाऊन कव्हर करून सुद्धा सुंदरशी अशी ही गाऊनची डिझाईन बनवू शकता. पण इथे मी वरती जे आहे थोडासा वेगळा घेणार आहे, त्यामुळे इथे मी हे 3 लेयर्स जे आहे या पद्धतीने पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता हे नेक्स्ट वरची जी डिझाईन आहे ती मी 1M nozzle वापरून केलेला आहे. तर इथे 1M nozzle घेऊन मी त्यामध्ये आपली सेम कलरची जी आहे रेड कलरची ती क्रीम यामध्ये भरून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने हे बघा इथे 1M नोझलने आपले फ्लावर्स मी इथे काढून घेत आहे. तर हे फ्लावर्ससुद्धा काढताना आपली खालची जी बॉर्डर आहे तिच्यावर ओव्हरलॅप करत आपल्याला ही फ्लावर्स काढायचे आहेत, जेणेकरून जो क्रम कोटिंग केलेला भाग आहे तो दिसणार नाही आणि आपला गाऊनचा लुक जो आहे तो खूप सुंदर असा तयार होऊन येणार आहे.
आता राहिलेल्या भागावर सुद्धा मी सेम फ्लावर्स काढून घेणार आहे. हे फ्लावर्स घेताना खूप जवळजवळ घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला केकचा जो क्रम कोटिंग केलेला भाग आहे, जो रफ भाग आहे तो दिसणार नाही आणि गाऊन जो आहे तो खूप सुंदर तयार होऊन येईल. त्यानंतर इथे मी छोटंसं स्टार नोझल घेणार आहे आणि वरचा जो डॉलचा गाऊनचा भाग आहे तो कवर करण्यासाठी. तर हे बघा, हे छोट्या नोझलमध्ये मी सुद्धा सेम रेड क्रीम भरून घेतलेली आहे आणि हा राहिलेला जो गाऊनचा पोर्शन आहे तो मी अशा पद्धतीने बनवून घेत आहे. तर ही डिझाईन तुम्ही तुमच्या मनाने कशीही बनवू शकता, नॉर्मल स्टार स्टारचे डॉट देऊन सुद्धा बनवू शकता. तर इथे मी थोडंसं वेगळा लुक देण्यासाठी, रिअल गाऊनचा जसा लुक असतो तसं देण्यासाठी फक्त एक स्ट्रेट लाईनी ओढून घेतलेल्या आहेत. आता हे डॉलचे हात जे आहे मी खाली करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं फ्रंट साईडला एक छोटासा बोचा लुक येईल असा मी इथे क्रीमला आकार देऊन घेतला आहे. तर त्यानंतर थोडासा गाऊनचा लुक जो आहे तो अजून एनहान्स करण्यासाठी मी इथे ड्राय पावडर कलर आहे रेड कलरचा, तो फक्त यावर मी स्प्रेड करून घेत आहे. बघा, हलकासा जो आहे तो गाऊनचा कलर आहे आपला चेंज झालेला आहे. त्यानंतर इथे मी गाऊन जो आहे तो छान चमकेल असं दिसण्यासाठी इथे सिल्वर डस्ट आहे आपल्याकडे पावडर, ती त्यावर स्प्रेड करून घेत आहे. तर रिअल जो क्लॉथचा लुक असतो तसा दिसण्यासाठी मी इथे सिल्वर डस्टचा वापर केलेला आहे. सेम वरच्या साईडला सुद्धा मी थोडं रेड कलर स्प्रेड केला आहे आणि त्यावर आहे फ्लावर्सच्या बरोबर सेंटरमध्ये मी ही सिल्वर डस्ट जी आहे ती प्रेस करून लावून घेत आहे. त्यानंतर इथे मी आपले जे फ्लावर्स बनवले आहेत त्याच्या सेंटरमध्ये इथे हे सिल्वर बॉल्स माझ्याकडे होते ते मी त्यावर लावून घेत आहे. यामुळे गाऊनचा जो लुक आहे तो अजून छान येईल आणि दिसायला या एडिबल बॉल्समुळे गाऊन जो आहे तो खूप सुंदर दिसेल. तर हे बघा, अशा पद्धतीने प्रत्येक फ्लावरच्या सेंटरमध्ये एक अशा पद्धतीने मी हे बॉल्स सिक्वेन्सने लावून घेतलेले आहेत. त्यानंतर जो बो आपण बनवला होता त्याच्यासुद्धा सेंटरला मी एक बॉल इथे लावून घेतलेला आहे. आता लास्टला जे आहे या डॉलच्या कानांना मी थोडीशी क्रीम लावली आहे आणि तिथे माझ्याकडे व्हाईट कलरची कॉन्फेटी होती ते मी कानातले म्हणून इथे लावून घेत आहे. अशा बारीक बारीक गोष्टींवर तुम्ही काम केल्याने जे आपले केकचे लुक्स असतात ते खूप छान येतात. तर हे बघा, इथे हा आपला सुंदरसा केक जो आहे तो रेडी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे धन्यवाद. चला आता सबस्क्राईब करा.